नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्नसंच भाग सात आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. गेल्या सहा व्हिडिओला तुम्ही विद्यार्थ्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर, ही जी टेस्ट सिरीज आहे किंवा हे जिल्हा विशेष प्रश्नसंच आहे अतिउत्कृष्ट आहे आणि ज्या मुलांनी टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्यांनी सुद्धा मेसेज केलेले आहेत की या टेस्ट सिरीजचा फायदा कशा पद्धतीनं होत आहे. आता या प्रश्न सिरीजला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्हाला टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर माझा सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी मला कॉल मेसेज करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, याची जी नव्याण्णव रुपये फी आहे, तुम्ही मार्केटमध्ये बघितलं असेल की आता एका महिन्याच्या क्लाससाठी जवळजवळ दोन हजार रुपये ते तीन हजार रुपये क्लासवाल्यांनी आपली फी लावलेली आहे. आपण नाममात्र नव्याण्णव रुपये फी लावलेली आहे. कारण मित्रांनो, तुम्ही स्वतः हे प्रश्न तयार करून बघा, याच्यासाठी किती वेळ लागतो, त्याच्यासाठी काय करावं लागतं हे तुम्ही एकदा स्वतः बघा आणि मग बघितल्यानंतर ठरवा की ही टेस्ट सिरीज परचेस करायची किंवा नाही करायची. मार्केटमध्ये कुठल्याही बुकमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला असे दर्जेदार प्रश्न या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर त्यांनी मला या ठिकाणी कॉल मेसेज करू शकता. पेपर होईपर्यंत तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ही माझी सर्वस्वीपणे असेल. तर जास्त वेळ न लावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक काय बघा, खालीलपैकी जालना जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? पर्याय ए आहे ज्वारी, बी आहे बाजरी, सी आहे नाचणी आणि डी आहे मका. तर याचं योग्य उत्तर आहे जालना जिल्ह्यातलं जे प्रमुख पीक आहे ते आहे ज्वारी. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील मोसंबी खाली सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? ए आहे परभणी, बी आहे कोल्हापूर, सी आहे सिंधुदुर्ग आणि डी आहे जालना. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, म्हणजे मोसंबी खाली सर्वात जास्त उत्पादन असलेला जिल्हा, क्षेत्र असलेला जिल्हा या ठिकाणी जालना आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हातमाग आणि यंत्रमाग व्यवसाय चालतो? ए आहे जालना, बी आहे आष्टी, वरीलपैकी दोन्ही, डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरीलपैकी दोन्ही, म्हणजे जालना आणि आष्टी या दोन गावामध्ये हातमाग आणि यंत्रमाग व्यवसाय चालतो. त्यानंतर बघा, जालना जिल्ह्यामधून गेलेला धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक काय? एन एच तीनशे पंचावन्न, एन एच दोनशे अकरा, एन एच तीनशे त्र्याण्णव, एन एच अडुसष्ट. तर याचं योग्य उत्तर आहे एन एच दोनशे अकरा. आणि दोनशे अकरा जो महामार्ग गेलेला आहे जालना जिल्ह्यामधून त्याचं नाव काय आहे? धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग.
त्यानंतर बघा, जालना जिल्हा खालीलपैकी कोणत्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए आहे अवजारे, पर्याय बी आहे बी बियाणे, पर्याय सी आहे तांदूळ आणि पर्याय डी आहे केमिकल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी बियाणे यासाठी किंवा या उत्पादनासाठी जालना जिल्हा प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, हैदराबाद मुक्ती संग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म जन्म ठिकाण, बघा यांचं जन्म ठिकाण गोंदी हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए आहे परतूर, पर्याय बी आहे घनसावंगी, पर्याय सी आहे मंठा आणि पर्याय डी आहे अंबड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी अंबड. आता मित्रांनो इथं लक्षात ठेवा की स्वामी रामानंद तीर्थ यांचं जन्म ठिकाण कुठे झालं, तालुका विचारला तर अंबड, त्यांचं स्पेसिफिक गाव जर विचारलं तर ते कुठे येणार गोंदी किंवा गोंदी या ठिकाणी, अंबड या ठिकाणी, अंबड तालुक्यात गोंदी या ठिकाणी कोणाचा जन्म झाला तर स्वामी रामानंद तीर्थ. अशा पद्धतीने तीन प्रश्न या ठिकाणी तयार होतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, खालील हेमाडपंथी शिल्पकलेचे प्रणेते हेमाद्री पंत यांचे हेलस हे गाव खालीलपैकी कोणत्या तालुक्यात येते? ए आहे मंठा, बी आहे अंबड, सी आहे परतूर, डी आहे जालना. तर याचा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मंठा, पर्याय क्रमांक ए मंठा. तर या ठिकाणी सुद्धा बघा तुम्हाला हेलस गाव लक्षात ठेवायचं आहे, त्यानंतर हेमाद्री पंत लक्षात ठेवायचा आहे आणि हा तालुका जो आहे मंठा तो तालुका लक्षात ठेवायचा आहे. इथे सुद्धा तीन प्रश्न तयार होतात. मित्रांनो, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की दिसताना तुम्हाला पंधरा प्रश्न दिसत असतील तरी प्रत्येक प्रश्नामध्ये तीन तीन प्रश्न दडलेले आहेत, त्यामुळे पंचेचाळीस प्रश्न ते पन्नास प्रश्न जवळजवळ या ठिकाणी तुमचे कव्हर होतात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक आठ, जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात गुरांचा बाजार प्रसिद्ध आहे? पर्याय ए आहे घनसावंगी, बी आहे परतूर, सी आहे बदनापूर, डी आहे मंठा. तर जालना जिल्ह्यातील मंठा हा तालुका गुरांच्या बाजारासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, जालना जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? पर्याय ए आहे पुणे, पर्याय बी आहे नाशिक, पर्याय सी आहे कोकण आणि पर्याय डी आहे छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दहा, जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विड्याच्या पानांचे मळे आहे? पर्याय ए आहे भोकरदन, बी आहे जाफराबाद, सी आहे वरीलपैकी दोन्ही, डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरीलपैकी दोन्ही, म्हणजे भोकरदन आणि जाफराबाद या दोन्ही ठिकाणी काय आहे विड्याच्या पानांचे मळे आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा, हैदराबाद मुक्ती संग्रामातील पहिली बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली? ए आहे परतूर, बी आहे घनसावंगी, सी आहे मंठा, डी आहे बदनापूर. तर याचं योग्य उत्तर आहे परतूर या ठिकाणी हैदराबाद मुक्ती संग्रामातील पहिली बैठक पार पडली. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा बघा, जालना शहराच्या ऐतिहासिक वास्तूपैकी काळी मशीद किंवा ज्याला काली मस्जिद असं सुद्धा म्हटलं जातं, लक्षात ठेवा, काळी मशीद किंवा काली मस्जिद खालीलपैकी कोणी बांधली? ए आहे रहमत खान, बी आहे जमशेद खान, सी आहे रहमत अली, डी आहे जुनेद खान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जमशेद खान. म्हणजे जमशेद खान यांनी काली मस्जिद किंवा काळी मस्जिद बांधली आणि ती आहे कुठं? जालना शहरामध्ये. त्यानंतर बघा, I am P I star करून ठेवा. जालना महानगरपालिका ही महाराष्ट्रातील कितवी महानगरपालिका आहे? पर्याय ए आहे सव्वीस, पर्याय बी आहे सत्तावीस, पर्याय सी आहे अठ्ठावीस आणि पर्याय डी आहे एकोणतीस. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जालना ही महाराष्ट्रातील एकोणतीसावी महानगरपालिका आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक चौदा बघा. प्रश्न क्रमांक चौदा आहे, जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नगरपंचायत नाही? ए आहे घनसावंगी, बी आहे जाफराबाद, सी आहे मंठा आणि डी आहे अंबड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अंबड. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, शेवटचा प्रश्न आहे, जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती नाही? पर्याय ए आहे अंबड, बी आहे भोकरदन, सी आहे परतूर आणि डी आहे घनसावंगी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी घनसावंगी. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण हे पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. जर खरंच ही तुम्हाला दर्जेदार टेस्ट सिरीज वाटत असेल किंवा हा जो प्रश्नसंच आहे जिल्हा विशेषचा त्याचा फायदा जर तुम्हाला होत असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. पेपर होईपर्यंत, पेपर होण्याच्या अगोदरच्या दिवसापर्यंत कंटिन्यू तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल आणि पोलीस पाटील भरतीची तुमची परिपूर्ण तयारी करून घेतली जाईल. धन्यवाद.